नमस्कार मंडळी, sandy gaikar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. तर आता मी नवीन व्हिडिओ बनवणार आहे आणि व्हिडिओ असा असणार की आमची सात दिवसाची जर्नी, प्रयागराजला चाललो आहे. अजून प्रयागराज कुंभमेळा, अजून राम मंदिर अयोध्या. काय हायकर इथं, हायकर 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 आहे ना, त्यांना व्हिडिओमध्ये हायकर हायकर. सांग bye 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 bye.
Bye bye. Bye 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 bye.
आईच्या पाया पडवा. तू पण पडतो पड, तू पण पड पाया. बाप्पा कर आईच्या, कर बाप्पा. हे बघ इथं इथं हे बघ, आईच्या पाया पडत असा.
तो तो बापा तो.
अच्छा पड पाया, बघतो पड ना पाया पड, पाया पड आईच्या, आईच्या पाया पड, पाया पाया पड, पाया पड. हा, टेक डोका टेक टेक डोका टेक टेक ना डोका टेक.
डोक्यात ते नाही.
स्टॉप. सो अशा प्रकारे आपण आज मला सोडवायला आलेला आहे आपला मित्र प्रभू म्हात्रे. आपण आता चाललो स्टेशनवर. घरातून तर निघालो आता, लय खूप टाइम झाला, नाही तर व्हिडिओ अजून दाखवला असता ट्रॅव्हलिंगचा. मला मी नेहमी मला उशीर होतो पोचायला. आता आम्ही आपण कुठं आहोत आता? चार नंबरला. व्हिडिओ लय मोठा होतो. तर अशा प्रकारे आपण पोहोचलो आता उल्हास स्टेशनवर. प्रभू म्हात्रे आहे आपल्या जोडीला आणि हे तुम्ही पाहू शकता कार्यकर्ते हा अण्णा. आपली बॅग किती मोठी बॅग आहे बघू शकता आपण. बॅग लय मोठी घेतली.
एक गाडी तुला स्पेशल लागेल भाऊ, भाडं डबल लागेल हा पहिलेच बोललो.
हा ते कुठं ती लोक? हे चला टाइम झाला बाबा. जगदीश भाई कुठे?
तर अशा प्रकारे आपण पोहोचलो आहोत कल्याण स्टेशनवर. गाडी आमची इथे येणार आहे बी टू. हे आहेत आपले, याच्या गावाला जाणार आहोत आम्ही. जगदीश भाई. आपली गाडी यायला अजून टाइम. आम्ही कल्याण स्टेशनवर तर पोहोचलो. भैयांची गर्दी बघू शकता तुम्ही. सो अशा प्रकारे आपली गाडी आलेली आहे गोरखपूर. हे तिकडनंच भरून आली. तिकडनंच खूप भरून आलेली दिसतो ही गाडी. काय होतो बघूया. आपली मराठी पण दिसतात त्याच्यामध्ये. बी टू आहे ना आपला?
ना चलो ना.
बघूया किती गर्दी आहे आपल्या गाडीमध्ये. प्रभुदा गेला का?
ऐसे दिखा ना, वन टू सेवन दोनों तरफ ऐसा उल्टा दिखा
sixty five to seventy two इधर ही दिखा.
है कि नहीं?
चलो भाई, sixty seven sixty five lower.
हाँ, ये ही नजदीक.
चलो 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 भाई, आगे चलो. ज्यादा टाइम गाड़ी नहीं रुकेगी.
ये साइड है ना, ये साइड.
भाई चल, आगे चलना.
रुको ना, इनको तो जाने दो ना. अशा प्रकारे आम्ही बसलेलो आहोत ट्रेनमध्ये, पण आमची झालेली आहे खूप मोठी फजेती. आम्ही आहोत चार जण, तिकीट आहेत तीन, त्याच्यातून एक आहे कन्फर्म, दोन आहेत वेटिंगवर.
पुरा मूड ऑफ झालेला आहे आमचा. बघूया आता काय होतं पुढं. मित्रांनो, दुपारचे वाजलेत आता दोन एकवीस. आम्ही पोहोचलो आता नाशिकला. गाडीमध्ये सध्या खूप गर्दी आहे. ही आमची गाडी लागलेली आहे. गाडीमध्ये सध्या खूप गर्दी आहे. नाशिक रोड. जेवलो आम्ही जस्ट आणि पण जेवणाचा व्हिडिओ नाही काढला आम्ही. बघू शकता स्टेशन कसं आहे, तुम्ही बघू शकता. ही आमची गाडी आणि ही आहे आमची गँग. नाशिक रोडला थांबलो आम्ही. आम्हाला जायचं आहे एकाकडे, पण आम्ही नाही जाऊ शकत, कारण गाडी तितकी आमची थांबणार नाही. चला, गाडी निघली. गाडी जायचं का एकाकडे?
अरे हा, बुवाकडे जायचं, बुवा. तापी एवढी आहे रे, तापी छोटी आहे ना. हे गेला मोबाईल.
मोबाईल नाही झाला.
गंगा जमुना सरस्वती, गंगा जमुना सरस्वती, सरस्वती भी है ना उधर.
फायनली आम्ही पोहोचलो प्रयागराजला. खूप बेकार हालत झाली आमची. आमचं सीट कन्फर्म नव्हते, त्यात गर्दी पण एवढी आहे. बघ, अजून ह्या गाडीतून उतरलो आम्ही. ही गर्दी, या गाडीतून उतरलो, एवढी गर्दी आहे. गर्दी पण लय होती. झोप नाही झाली आमची, काय नाही झाली. ही गाडी होती आमची गोदान एक्सप्रेस. हे बघ. प्रयागराजला पोहोचलो फायनली. आता आम्ही जाणार आहोत जगदीश भाईच्या गावाला. हा आहे प्रयागराज स्टेशन.
दस.
खूप डेव्हलप झालेलं आहे आता युपी पण.
तर चला आता पुढे व्हिडिओ त्याच्या गावात बनवू आणि मग आपण तिथं व्लॉग एंड करू. आम्ही आता प्रयागराज स्टेशनवर आहोत. एक गर्दी बघू शकता तुम्ही, किती गर्दी आहे. एवढ्या गर्दीमधून आता आम्हाला जायचं बाहेर. हे फक्त बाहेर निघण्यासाठी गर्दी आहे एवढी. बघू शकता स्टेशनवर किती ती भीड आहे. फक्त स्टेशनवर एवढी गर्दी आहे, अजून बाकी आहे कुंभ मेला अजून बाकी आहे. प्रयागराज भावा भीड़ बघ, भीड़ बढ़ती जा रही है.
भीड़ तो उधर निकल गई है सब, घाट पे होएगी.
हाँ, उधर बहुत रहेगी. हम आएंगे उधर कल, आज आराम करेंगे.
मैं तो अभी निकलेगा उधर गांव वाले से मिलेगा.
हाँ.
तब तक पीछे से लड़का आ रहा है, उसके बुआ के घर में चले जाएंगे.
हाँ. वो दूसरे गाड़ी में कैसा चला गया?
नहीं, उसका टिकट था ना उसका.
दूसरे गाड़ी में था. बेटा किधर था वो? कल्याण में ही?
कल्याण में.
मतलब आप
खड़े थे मिल के, मैं उधर चला.
आम्ही बसलो. ये ये गाड़ी का नाम क्या है लेकिन? ये गाड़ी का भी आपल्याकडे चालतो का ये गाड़ी?
बस स्टैंड का ही लेके जा रहा है.
अभी हम जा रहे हैं इनके गांव और ये है टमटम. ये टमटम से जा रहे हैं इनके गांव. पचास किलोमीटर ना. रोड रोड तर खूप छान आहे.
इधर से आना है क्या? इधर से पैदल जाना है.
बऱ्यापैकी डेव्हलप झाला इथं.
मिलिट्री दाखव ना.
दाखवला ना. हा मिलिटरी कॅम्प. म्हणजे गाडी नुसती थांब- हल- आता आम्ही उतरलो तर बस स्टॉपवर चाललो आम्ही. बस स्टॉपवरून गावाला, त्याच्या गावाला जाणार. हे बघा, म्हणजे कामाला ठेवल्यात असे. हे बघ, बॅग ओढायला ठेवल्यात.
या माणसाला बॅग ओढायला ठेवले आम्ही.
आता आपण बस स्टॉपवर तिथून पन्नास.
ह्यो बस स्टॉप आहे इकडचा.
हे बघ, इथं लय मोठी पार्किंग आहे, इथून नाही दिसू शकत. आणि पोलीस बंदोबस्त खूप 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 मोठी पोलीस बंदोबस्त. हे बघ, या गाड्या चालतात तिकडं इलेक्ट्रिक. अशा बाईक, अशा गाडीने आलो आम्ही. ही ही तरी नवीन आहे. खूप गर्दी आहे, खूप गर्दी. ए पाडल. चला, आता पुढचा व्हिडिओ गावाला दाखवू डायरेक्ट. बाय चान्स बसमध्ये दाखवू आपण. आम्ही आता बसलो बसमध्ये आणि चाललो आता या बसमधून गावाला, याच्या गावाला.
जगदीश मौर्य कुशवा कुशवा कुशवा
व्हिडिओ चालू आहे.
काशीपुर है.
आपण केली गावामध्ये एंट्री. डरा दिया बच्चों को.
अच्छा का घर देखिए, ये ये जो बना है, ईटा लगा नहीं है, ये इधर बना है, इधर रहते नहीं है, रहते हैं. एक अच्छे का पिताजी काका राम राम.
अब हम पूछत रहे.
आए थे आए थे.
दोन हमारा दिसणार नाही तो, दोन हमारा दिसणार नाही रे.
अच्छे का घर इधर है, उसका घर जो बना है उसका.
प्रकारे आम्ही गावामध्ये झालेली आमची एंट्री आता.
या बंगल्यामध्ये नाही राहणार आम्ही, मजाक केली. आम्ही इथं पुढे जाणार.
संदेश.
हा, मेरा बॅग ले रहा हूँ. आम्ही आलो आता जगदीश भाईच्या गावामध्ये. हे बघ कोंबडी किती मोठी आहे बघा. कशी आहे कोंबडी. भाई गाव तो गाव असतो बघा. गावामध्ये अशा गोष्टी बघायला भेटतात. म्हशी, कोंबड्या जरा वेगळ्याच आपल्यापासून. काका हे बाबा, हे उठ, घाबरलाय हो माझं हे बघून, बॅग बघून. ही लोक गायब झाली. हा मंदिर, हा आहे त्यांचा घर. हा डॉगी भुकतो इथं. हा आया. घराच्या बाहेर गाया. हा डॉगी भुकतो. हा बछडा गाईचा. हा आहे घर. घरात झाली आमची एंट्री. फायनली आम्ही गावामध्ये पोहोचलो आणि
हेलो.
यांच्या म्हशी, हा त्यांचा छोटा भाऊ.
हेलो.
या म्हशी त्यांच्या घरच्या स्वतःच्या म्हशी आहेत. हो क्या घास काटणे काय आहे, मशीन आहे ना हो?
हेलो.
आतमध्ये गोठा आहे.
हेलो.
लिंबूची झाडं, पपई, गुलाबाचं झाड. त्याच्यात खाना खाना बनवतात, चारा देतात म्हशींना.
हेलो. अरे वो जौन धनलक्ष्मी वाले का पेटी है ना, वो पांच लाख
ही मशीन चारा कापायची मशीन. दुध्या.
पांच लाख तक दुकान।
बघ आल्या आल्या कामाला बी लागले.
घेऊन टाकायला लागेल मला म्हणजे आमच्याकडे चक्की आमच्याकडे नाही करत आहे. आमच्याकडे
मग ते काय त्याला हे पण पाहिजेत ना गाय म्हशी.
दाखवला व्हिडिओ रागामध्ये येऊ. तर आपण युपीला तर पोचलो आहोत. आता आपण व्हिडिओचा एंड करूया. व्हिडिओ आता उद्या बनवूया. तर इथे व्हिडिओचा आपण मी एंड करतो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे आहे आता यू पीमध्ये टेरिसवर.